नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रथम मी या व्हिडिओमध्ये माफी मागतो की आपण मागील व्हिडिओमध्ये दोन ऑगस्टच्या जागी दोन ऑक्टोबर म्हणलो होतो. दोन ऑगस्टला ही महाराष्ट्राची मेरिट यादी येणार आहे, जी की आपण रजिस्ट्रेशन करणार आहात. बाकी डॉक्युमेंट्स काय लागणार ते सर्व डिटेल त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. पण आपल्याला रजिस्ट्रेशनमध्ये काय महत्त्वाचे पॉईंट आहे ते या व्हिडिओमध्ये मी सांगत आहे. यामध्ये ज्यांनी पण महाराष्ट्रात नीटबरोबरच सी ई टीची एखादी P C M, P C B, nursing exam दिली वा त्याचा फॉर्म भरला असेल, त्याचं प्रोफाईल म्हणजे त्याची माहिती डिटेलिंग क्रिएट ऑलरेडी झालेली असल्यामुळं तुम्हाला जे मेडिकल कोर्सेस करता आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे महाराष्ट्रामध्ये, त्याचं प्रोफाईल क्रिएट झाल्यामुळं तुम्हाला एक इझी होणार आहे. त्याकरता तुमचा ईमेल I D जो त्यावेळेस वापरलेला होता आणि तुमचा पासवर्ड तो फॉर्म भरता वेळेस सी ई टी सेलचा वापरला होता तो सोबत आणायचा आहे, ज्यामुळे तुमचा फॉर्म भरायला सुलभता येणार आहे. अर्धा फॉर्म हा ऑलरेडी थोडक्यात भरल्यासारखा आहे, त्याचं प्रोफाईल क्रिएट झालेलं आहे. त्याचबरोबर महत्त्वाचे रजिस्ट्रेशनच्या वेळेस फॉर्म भरता वेळेस काय बघणं गरजेचं आहे की तुमचं जेंडर म्हणजे तुमची मेल आहात फिमेल आहात, म्हणजे विद्यार्थ्याचं समजा मुलाचं नाव, वडिलाचं नाव, आडनाव, आईचं नाव आणि नंतर त्याचं मेल फिमेल टाकायचं आहे. तर आईच्या नावानंतर चुकून एखादं फिमेल टाकलं तर तुमचा राऊंड वाया जातो. विंडो करेक्शनची महाराष्ट्रात नाही आहे, त्याच्यामुळं करेक्शन होत नाही. त्याचबरोबर महत्त्वाचं अजून एक काय आहे की कास्ट. खूप जणांना हे माहीत नाही की सेंट्रल कास्ट, स्टेट कास्ट. तर भरपूर जण आता मराठा आहेत, त्यांनी एस सी बी सी जागी ओपन सांगत आहेत. फॉर्म भरता वेळेस ओपन सांगितलं तर तो तुम्हाला परत S C B C caste करता येत नाही. त्यामुळं प्रत्येकाने लक्षात करा, ऑल इंडियामध्ये जर ई डब्ल्यू एस केलेला असेल आणि स्टेटमधलं पण ई डब्ल्यू एस निघत असेल तुमचं, तरच E W S caste form भरता वेळेस सांगा किंवा टाका. आणि जर सेंट्रलला ई डब्ल्यू एस असेल आणि महाराष्ट्रात मराठा आहेत त्यांना स्टेटमध्ये एस सी बी सी भेटणार असेल, त्यांनी स्टेटची S C B C caste टाकायची आणि त्याचे डॉक्युमेंट द्यायचे आहेत, जे की caste validity non creamy layer लागणार आहेत. त्याचबरोबर तुम्ही जर O B C all India टाकला असाल आणि स्टेटमध्ये तुम्ही vj आहात किंवा एन टी वन आहात, एन टी टू आहात, एन टी थ्री आहात, एस बी सी आहात, हे जी कास्ट असेल ते caste certificate validity non creamy layer असेल ते त्यानुसारच स्टेटची कास्ट आपण फॉर्म भरता वेळेस टाकायची. परत जर ओ बी सी मार्कशीटनुसार बोलला तर तुम्हाला करेक्शन होणार नाही आहे. त्यामुळं जी महाराष्ट्रात कास्ट आहे तीच टाकायची आहे, तीच सांगायची आहे. त्याचबरोबर जे एस सी आणि एस टीचे विद्यार्थी आहेत त्यांची जर कास्ट व्हॅलिडिटी नसेल, त्यांनी ऑल इंडियात तुमचे मार्क्स चांगले असले तर ऑल इंडियात कास्ट व्हॅलिडिटी लागत नाही. काही स्टेटला महाराष्ट्र, गुजरात, तामिळनाडू असे स्टेट वगळता तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी लागत नाही. ऑल इंडियात प्रयत्न करू शकतात मार्क चांगले असले तर. आणि व्हॅलिडिटी निघत असेल किंवा भविष्यात निघणार असेल तर कास्टमध्ये भरायला हरकत नाही. त्यांना एस सी आणि एस टीला नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट लागत नाही. त्याचबरोबर जे अल्पसंख्याक आहेत, म्हणजे जैन असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, त्यांनी अल्पसंख्याकचं सांगणं गरजेचं आहे. टी सीवर उल्लेख असणं गरजेचं आहे. डिफेन्स असताल म्हणजे मिलिटरीतले, त्यांना डिफेन्सचा कोठा टाकणं, अपंग पी डब्ल्यू डी असेल ते सर्टिफिकेट अपलोड करून अपंगाचं सांगणं गरजेचं आहे. ऑर्फनचं सांगणं गरजेचं आहे. हिली एरियाचं असेल तर हिली एरियाचं सर्टिफिकेट आणि सांगणे गरजेचं आहे किंवा त्याच्यात मेन्शन करणं गरजेचं आहे. एम के बीचं असेल तर एम के बीचं मेन्शन करणं गरजेचं आहे. हे महत्त्वाचे पॉईंट आहेत. त्याच्याबरोबर तुमचं जर तुमचा ॲड्रेस चुकला त्याला काही होत नाही, नॉर्मल. तुमचं इन्कम टाकायचं चुकलं त्याला काही होत नाही. म्हणजे बा बाकीच्या गोष्टी एवढं नाही आहे, पण जे रेग्युलर महत्त्वाचे आहेत ते महत्त्वाचे पॉईंट आणि डॉक्युमेंट्स मागीलच्या व्हिडिओमध्ये मी सांगितले काय काय लागणार आहेत, ते डॉक्युमेंट्सनुसार आपले अपलोडिंग करणे गरजेचं आहे. तर ह्या महत्त्वाचे पॉईंट या व्हिडिओमध्ये मुद्दा मी आपल्याला पर्यंत आलेलो आहे. आपण चूक करू नका, फॉर्म व्यवस्थितशीर वाचून नंतरच सबमिट करा, कारण करेक्शन होणार नाही आहे. तुमचं ओपनचं कास्ट होणार नाही, कास्टचं ओपन होऊ शकते सेकंड राऊंडला. त्यामुळं अगोदर कास्टमध्ये असाल तर ओपन बिलकुल फॉर्म भरणाराला म्हणू नका किंवा टाकू नका. तुम्ही तुमची जी कास्ट आहे ती सांगा. ऑल इंडियातली कास्ट नाही, स्टेटची कास्ट. स्टेटमध्ये जसं ऑल इंडियात तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ई डब्ल्यू एस असेल ऑल इंडियात तर एस सी बी सी असेल तर एस सी बी सी मराठा असेल तर, ओ बी सी असेल तर जी V J N T N one, N T two, N T three C किंवा एस बी सी जी असेल ती टाकायचं आहे. हे लक्षात ठेवा. धन्यवाद.